डॉक्टर संपदा मुंडे यांच्या न्यायासाठी प्रत्येकजण, कारण ती बीडची लेक आहे आणि अशाच डॉक्टर संपदा मुंडेसारख्या घटना या ठिकाणी भविष्यात होऊ नयेत यासाठी प्रत्येकजण पाऊल उचलणार आहे, प्रत्येकजण रस्त्यावर उतरणार आहे आणि डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देणार आहेत. आपल्यासोबत आणखी चर्चा करण्यासाठी डॉक्टर संपदा मुंडे यांचे चुलते देखील आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगायचं आहे, ही जी घटना आहे खरोखरच या ठिकाणी प्रत्येकाचं मन हेलावणारी घटना आहे. आपण तर कुटुंबीय आहेत, मनावर किंवा हृदयावर दगड जरी ठेवला तर हे दुःख आपण थांबवू शकणार नाहीत. खूप मोठी या ठिकाणी दुःखद घटना आहे.
आमची शासनाकडे एकच मागणं आहे की आमच्या मुलीला तेथील पोलीस प्रशासनातील आणि आरोग्य प्रशासनातील या प्रशासकीय व्यवस्थेचा बळी ठरावं लागलेलं आहे. त्यामुळं उच्च शिक्षित होऊन शिक्षण पूर्ण करून जी तिच्या आईवडिलाच्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा तर ती काय पूर्ण करू शकत नाही. या व्यवस्थेचा बळी तिला ठरावं लागलेलं आहे. त्यामुळे तिला न्याय मिळण्याकरता शासनाकडं आमची एक मागणी आहे, एस आय टी स्थापन करावी आणि त्या एस आय टीमध्ये निवृत्त न्यायाधीश दर्जाच्या महिला I P S अधिकारी असाव्यात आणि सगळ्या समितीतील सदस्य पण महिला असाव्यात आणि ह्या सगळ्या सातारा जिल्ह्याच्या बाहेरच्या असाव्यात, अशी आमची शासनाकडं मागणी आहे. आणि संपदाला न्याय द्यावा, जेणेकरून आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या मुली उच्च शिक्षण घेत आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या करत आहेत त्यांचं सुरक्षितता धोक्यात आलेली आहे. आणि संपदाच्या निमित्ताने जर आपण सर्व लोकांनी सहकार्य केलं, शासनाने आरोपीला कठोरात कठोर अशी शिक्षा सुनावली, जे मेन गुन्हेगार आहे त्यांना तर फाशीची शिक्षा व्हावीच, म्हणजे त्या तिने खुलासा केलेल्या आरोपपत्रामधील जे सह आरोपी आहेत यांनासुद्धा बडतर्फ करण्यात यावं, कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी आणि संपदाला न्याय मिळावा, जेणेकरून आणखी दुसरी कुठली संपदा निर्माण होणार नाही, अशी आमची शासनाकडे प्रमुख मागणी आहे.
दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी या ठिकाणी बहीण आपल्या भावाला ओवाळणी करते. या ठिकाणी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार करदुडा बांधणे असेल, त्याचबरोबर जी ओवाळणी असते ती भावाला ओवाळणी होत असते. आणि याच दिवशी दुर्दैवी असं जी भाऊबीजेच्या दिवशी या ठिकाणी दुर्दैवी असं की भावाला देखील या ठिकाणी ही घटना बघावी लागली की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या पोस्टमॉर्टमला या ठिकाणी भाऊबीजेच्या दिवशी जावं लागलं. ही खूप खूप मोठं दुःखद घटना आहे, दुर्दैव आहे.
बरोबर आहे.
ज्या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी समजा हा सण साजरा करण्याऐवजी मला मी डॉक्टर असल्यामुळे एका बहिणीची ऑटोप्सी पाहावी लागली, यापेक्षा अत्यंत दुर्दैवी असं काहीच असू शकत नाही. आणि यामध्ये तिच्यावरती खूप पोलीस प्रशासन आणि हॉस्पिटल प्रशासनाचा मिळून अत्याचार झालेला आहे. या गोष्टीमध्ये फक्त आमची एकच मागणी आहे की गुन्हेगार आणि तपास अधिकारी हे एकाच पोलीस स्थानकाचे असल्यामुळे तिथल्या पोलिसांवर आमचा जराही विश्वास नाही. म्हणून यासाठी एस आय टीची आमची जी मागणी आहे ती प्रमुख मागणी राहील. आणि पोलिसांनी लवकरात लवकर यामध्ये जोही काही आरोपी आहेत आणि तिने जो खुलासा दिला आहे त्यामध्येही जे आरोपी आहेत सह आरोपी त्यांना सामील करून त्यांना सरकारी त्यांच्या पदावरून बडतर्फ करून कठोरात कठोर कारवाई करावी आणि जी तिने हातावरती जी मुख्य आरोपींची नोंद घेतलेली आहे त्यांना तर फाशीचीच शिक्षा हवी, त्याशिवाय तिला न्याय मिळू शकत नाही.
अ, या ठिकाणी अ, रक्षकच भक्षक बनलेले आहेत, कारण अ, या ठिकाणी पोलिसांचं काम आहे सामान्य नागरिकांना संरक्षण देणं, पण या ठिकाणी अ, जे गोपाळ बदने असतील किंवा बनकर असतील यांचं नाव खूप पुढे येत आहे, त्यांच्याबद्दल काय सांगायचं आहे? कारण अ, मुख्य आरोपी म्हणून ते सध्या खूप मोठे अ, त्यांचं नाव पुढे येत आहे.
तिने याआधी आम्हाला अशी कुठलीच कल्पना दिली नव्हती. तिने फक्त आम्हाला असंच सांगितलं होतं की तिला हॉस्पिटलमधून वारंवार पोस्टमॉर्टम ड्युटीबद्दल ड्युटी लावली जायची आणि या ड्युटीमध्ये नंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट चेंज करण्यासाठी पोलिसांकडून वारंवार दबाव दिला जायचा. पण त्या गोष्टीबद्दल तिने आम्हाला असं सांगितलं की मी तक्रार केली आहे, यामधून काहीतरी निवारण होईल अशी तिला खात्री होती, पण दुर्दैवाने असं होऊ शकलं नाही आणि तिने या गोष्टीची आम्हाला कल्पना दिली नाही. पण जेही आरोपी आहेत, आमची एकच मागणी आहे की त्या आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हावी, त्याशिवाय तिला न्याय मिळू शकत नाही. अन्यथा उद्या प्रत्येक घरामध्ये डॉक्टर संपदा तयार होईल आणि याला कोणी थांबू शकणार नाही.
अ, आपली सध्या आता प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख मागणी आमची हीच आहे की आरोपी आणि गुन्हेगार एकाच पोलीस स्टेशनच्या असल्यामुळे सातारा आणि फलटण पोलीस या कुठल्याही पोलिसांवर आमचा विश्वास राहिला नाही आणि हॉस्पिटल प्रशासनाचेही कर्मचारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यामुळे आमची मुख्य मागणी हीच आहे की एस आय टीच यासाठी स्थापन झाली पाहिजे आणि त्यामध्ये महिला I P S अधिकारीच असाव्यात.
अ, ज्यावेळेस त्यांची अ, या ठिकाणी त्या ठिकाणी डेड बॉडी तुम्हाला अ, ज्यावेळेस कळवण्यात आलं त्यावेळेस डेड बॉडी को कोण्या ठिकाणी होती? हॉटेलमध्ये होती का पोलीस स्टेशनला होती?
नियमानुसार तर पोलिसांनी आम्हाला कळवल्याशिवाय हॉटेलमधून डेड बॉडी हलवायलाच नको होती, पण त्यांनी आम्हाला असं काहीही कळवलं नाही आणि आम्हाला सांगितलं त्यांनी की डायरेक्टली डेड बॉडी शिफ्ट केलेली आहे. आम्ही जिथे तेव्हा गेलो तेव्हा आम्हाला समजलं की हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी डेड बॉडी नेली होती. घटनास्थळावरून जे काही वस्तू त्यांनी तिच्या जप्त केल्या त्या कुठल्याही गोष्टीची आम्हाला रिसिप्ट वगैरे मिळाली नाही. काय गोष्टी जप्त केल्या हेही आम्हाला माहीत नाही. मुळात आमचा या गोष्टीवर विश्वासच नाही की तिने हॉटेलमध्ये आत्महत्या केली आहे म्हणून, कारण आम्ही ही गोष्ट पाहिलीच नाही आमच्या डोळ्यांनी, ती फक्त आम्हाला पोलिसांनी सांगितली आहे. त्यामुळे जेही काय आहे या आत्महत्येवर आमचा विश्वास नाही. ही पोलीस आणि आरोग्य खात्यातील कर्मचाऱ्यांची सर्वांनी मिळून तिची हत्या केली आहे हेच आमचं मत आहे.
त्याच्या अगोदर कधी तुमचं बोलणं झालं होतं? कारण अ, घटनेच्या अ, जे अगोदर आहे ते काही संवाद असेल किंवा फोनवर बोलणं असेल किंवा भेट असेल, ते कधी झालं होतं?
घटनेच्या दोन दिवसापूर्वीच माझं आणि तिचं बोलणं झालं होतं. आमच्या दोघांचं, माझंही एम बी बी एस झाल्यामुळे आणि आम्ही काउन्सिलिंगसाठी वेट करत होतो, तर तिने मला असं कळवलं होतं की मी घरीच असल्यामुळे तू मी बिझी आहे ड्युटीमध्ये, तर तुम्हाला काउन्सिलिंगबद्दल कळव, अपडेट्स देत राहा. तर त्यानुसार मी तिला सांगितले होते की ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू झाली आहे, तर त्यामुळे मी तिला कास्ट सर्टिफिकेटही इश्यू करायला सांगितलं होतं. तिने ते इश्यूही केलं होतं. जर मुलगी दोन दिवसानंतर समजा मला ती सांगते की आणि मला पी जीचं स्वप्न बघते, तर ती दोन दिवसानंतर आत्महत्या कशी काय करू शकते? त्यामुळे या गो या गोष्टीवर आमचा विश्वासच नाही आणि ही आत ही हत्याच आहे, हेच आमचं मत आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे असं या ठिकाणी स्पष्ट मत त्यांच्या कुटुंबियांचं आहे. कॅमेरामन अ, सचिनसह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.